सावंतवाडी शहरातील गार्डनजवळ राहणाऱ्या माजी उपनगराध्यक्षा अन्नपूर्णा कोरगावकर यांच्या घरी मध्यरात्री सुमारे दीड वाजताच्या सुमारास एका इसमाने घुसण्याचा प्रयत्न केला. मात्र सतर्क असलेल्या कोरगावकर कुटुंबियांनी पकडून त्याला पोलिसांच्या स्वाधीन केले. चौकशीअंती तो गार्डनमधील गेम्स चालवणारा ठेकेदार फरीद खान यांचा मुलगा राजू फरीद खान असल्याचे निदर्शनास आले. मात्र संबंधित इसम मनोरुग्ण असल्याचे पोलिसांचे म्हणणे असून त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करून पालकांच्या ताब्यात देण्यात आले.
याबाबत कोरगावकर यांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित इसम हा मध्यरात्री कोरगावकर यांच्या घरात घुसला. त्यानं स्वयंपाकघरातील काही साहित्य विस्कळीत केलं. यावेळी सौ कोरगावकर यांचे पती प्रसाद कोरगावकर यांना चाहूल लागताच ते बाहेर आले. त्यांनी त्याला पकडलं. प्रतिकार करत असताना चोरट्यानं हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि तो टेरेसवरून दोन मजली इमारतीवरून उडी मारून पळून गेला. यावेळी प्रसाद कोरगावकर, अखिलेश कोरगावकर आणि अवधूत नाटेकर यांनी तत्काळ पाठलाग करून त्याला पकडलं आणि पोलिसांच्या स्वाधीन केलं. पोलिसांनी त्याची चौकशी केली असता तो मनोरुग्ण असल्याचं निदर्शनास आलं. त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करीत त्याला पोलिसांनी सकाळी त्याच्या नातेवाईकांकडे सोपवलं. त्याच्यावर पुणे येथे उपचार करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी दिली. या घटनेबाबत सौ अन्नपूर्णा कोरगावकर यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की अशा प्रकारे मनोरुग्ण इसम गार्डनमध्ये खेळण्यांच्या ठिकाणी काम करत असेल तर लहान मुलांना त्याच्यापासून धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे गार्डनमधील सर्व परप्रांतीय कामगारांचे ओळखपत्र आणि ते चालवत असलेल्या खेळण्यांची योग्यता तपासल्यानंतरच त्यांना परवानगी देण्यात यावी. लहान मुलांच्या जीवाशी खेळ होऊ नये आणि विशेषतः मुलींना गार्डनमध्ये परप्रांतीयांपासून भीती वाटू नये अशी मागणी त्यांनी केली. या घटनेमुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना पसरली असून पोलिसांनी या दिशेनं कठोर पावलं उचलण्याची गरज असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे.